ग्राहकांची फसवणूक टाळण्यासाठी ग्राहक पंचायतीच्या वतीनं प्रभावीपणे ग्राहक जागृतीचं काम केलं जात आहे. ग्राहकांच्या हक्कासाठी आणि संरक्षणासाठी ग्राहक पंचायत सक्षम असल्याचं ग्राहक पंचायत राज्याचे अध्यक्ष डॉक्टर विजय लाड यांनी नमूद केलं. महाराष्ट्र राज्य ग्राहक पंचायतीच्या राज्य अधिवेशनाच्या उद्घाटनप्रसंगी ते Kolhapur आत बोलत होते. महाराष्ट्र ग्राहक पंचायतीचं दोन दिवसीय राज्य अधिवेशन Kolhapur आत आयोजित केलंय. या अधिवेशनाचं उद्घाटन ग्राहक पंचायतीचे राज्याध्यक्ष डॉक्टर विजय लाड, ग्राहक तक्रार निवारण आयोगाचे डॉक्टर प्रवीण खोत आणि महावितरणचे मुख्य अभियंता स्वप्नील काटकर यांच्या हस्ते झालं. ग्राहकांचं संघटन, प्रबोधन आणि ग्राहकांची फसवणूक टाळण्यासंदर्भात अधिवेशनात मान्यवरांनी मार्गदर्शन केलं. हुतात्मा बिंदू माधव जोशी यांच्या तत्त्वज्ञानावर आधारित आणि श्री स्वामी विवेकानंद यांच्या अधिष्ठानावर महाराष्ट्र ग्राहक पंचायत कार्यरत आहे. राज्यातील तेवीस जिल्ह्यातील ग्राहकांची फसवणूक टाळण्यासाठी मदत केली जाते असं डॉक्टर विजय लाड यांनी नमूद केलं. उल्लेखनीय कार्य केलेल्या राजेंद्र पवार, सचिन तळेकर, चंद्रकांत भिडे, लिंबराज चोंदे, राजेंद्र पाटील, प्रमोद वाणे या राज्यभरातील ग्राहक चळवळीतील कार्यकर्त्यांचा राज्यस्तरीय पुरस्कारानं सन्मान करण्यात आला. यावेळी सचिन गणबावले, सतीश फणसे, सुधाकर भदरगे, सुरेश माने, पूनम देसाई, अशोक पोतनीस, दादा शेलार, सुरेंद्र दास, अरुण वाघमारे, बी जे पाटील, सर्जेराव जाधव, डॉक्टर विजय लाड, मेघाताई कुलकर्णी उपस्थित होते.